आम्ही फिरायला दार्जिलिंगला गेलो होतो. तिकडनं मुंबईला परतत असताना थांबण्याची गरज भासली म्हणून आम्ही सिलिगुडी इथे स्टे केला एक दिवस. आणि तिथे सगळे चहाचे मळे आहेत आणि तिथे आम्हाला रूट होमस्टे हा चहाच्या मळ्याला लागून असलेला एक होमस्टे राहायला मिळाला. हा त्याचा बेडरूम आहे जिथे आम्ही राहिलो होतो. आणि सकाळी मस्त सुंदर असा नजारा चहाच्या मळे. सकाळी 5 वाजताच लोकांनी काम सुरू केलं होतं आणि 10पर्यंत त्याचं काम संपलं. पण हा हॉल आहे, बाजूला 2 बेडरूम आणि हे रिसेप्शन त्यांचं. हा एक खालची जागा आहे, वरच्या जागेत मालक राहतो. हा त्याचा बाहेरचा अंगण जो एरिया असतो ना आपल्याकडे जसं गावाला, त्या अंगणामध्ये कॅफे मस्त तयार केला होता, जिथे जेवणाची त्याची सोय त्याने केली होती. आणि एक जोडपं ठेवलं होतं जे ॲक्च्युली होमस्टेचं काळजी पण घेत होती आणि कॅफेटेरिया म्हणजे कॅफे पण चालवत होते. हे जे केलं ते गाव इतकं मस्त आहे की म्हणून मी मुद्दाम सगळं ना बारकाईने शूटिंग केलं. थोडा व्हिडिओ इथे फास्ट ठेवला आहे, पण जर का पाहिजे असेल तर हा व्हिडिओ माझ्याकडे मी ठेवला आहे, जो हा एरिया कसा त्याने केला आहे हे बघता येईल. तर असा हा सुंदर मस्त होमस्टे बघून मग आम्ही निघालो मुंबईला आणि जवळ एकदम तिथून एअरपोर्ट लगेच होतं.